पोलिसांच्या रडारवर असलेला आरोपी, 3 संशयित बांगलादेशींना घेतले ताब्यात. कमला नेहरू रुग्णालयातील धडक कारवाई. आज सोन्या चांदीच्या दरात किरकोळ वाढ. सोने 70,457 रुपये तोळा तर चांदी 80,740 रुपये प्रति किलो. कोलकाता रेप मर्डर प्रकरण, विद्यार्थ्यावर पुराव्यांशी छेडछाड केल्याचा आरोप. म्हणाले, घटनास्थळापासून 20 मीटर अंतरावर पोलिसांसमोरच तोडफोड सुरू. केजरीवालांना सर्वोच्च न्यायालयाकडून जामीन नाही. 23 तारखेला पुढील सुनावणी. मद्य धोरणाच्या ईडी केसमध्ये जामीन, सीबीआय प्रकरणात तुरुंगातच. जम्मू काश्मीरमधील डोडा येथे एक दहशतवादी जखमी, M4 rifle जप्त. दहशतवादी जंगलात लपले आहेत. स्वातंत्र्यदिनी अलर्ट जारी. आज शेअर बाजारात तेजी. सेन्सेक्स 100हून अधिक अंकांनी वाढला. निफ्टीतही 10 अंकांची वाढ. देशाचा मान्सून ट्रॅकर. बिहारमध्ये 3 नद्यांना पूर तर कानपूरमध्ये गंगा धोक्याच्या चिन्हावर. हिमाचलमध्येही 213 रस्ते बंद. मराठा आरक्षण न मिळाल्यास फडणवीस यांच्यासह भाजपला उखडून फेकू. जरांगे यांचे 56 मिनिटांच्या भाषणात फडणवीस आणि भुजबळांवरच प्रहार. प्रशिक्षणार्थी डॉक्टरवरील अत्याचार, हत्या प्रकरणाचा सीबीआय तपास सुरू. कोलकाता पोलिसांच्या निष्काळजीपणाचे ताशेरे, हायकोर्टाचा निर्णय. मणिपूर हिंसाचारात शाळा कॉलेज सुटले. ग्रामसुरक्षेत 50,000 तरुण, फक्त 5 मुलांनी शाळा सोडल्याचा सरकारी दाव्यावर प्रश्न. सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक समीर शेख यांची बदली. त्यांच्या बदलीमागे उच्च न्यायालयाचे सातारा पोलिसांवर ओढलेले ताशेरे कारणीभूत.
मला देशवासियांकडून न्याय हवा, बांगलादेश सोडल्यानंतर शेख हसीना यांचे पहिल्यांदाच विधान. माझ्या म्हणाल्या वडिलांचा अपमान केला. विनेशच्या रौप्य पदकाचा निर्णय पुन्हा पुढे ढकलला. 16 ऑगस्टची तारीख दिली. 100 ग्रॅम वजन जास्त असल्यामुळे पॅरिस ऑलिम्पिकमध्ये ठरली होती अपात्र. राज्य शासनाकडून 108 रुग्णवाहिकेच्या निविदेची वर्क ऑर्डर निघाली. नवीन निविदेनुसार 1756 रुग्णवाहिका राज्याच्या भागात सेवा देणार. गाडी चालवताना अंगावर का थुंकला म्हणत तरुणाला लुटले. विश्रामबाग पोलीस ठाण्यात 4 जणांवर गुन्हा दाखल. घरांचे स्वप्न पाहणाऱ्यांची फसवणूक. म्हाडाची बोगस वेबसाईट तयार करून लुटण्याचा प्रकार, गुन्हा दाखल. राज्यात कोणत्याही परिस्थितीत सत्तांतर होईल, सरकारला लोकसभेच्या पराभवानंतर लाडक्या बहिणींची आठवण, संजय राऊत यांचं विधान. अल्पवयीन मुलीची बलात्कारानंतर निर्घृण हत्या, गुप्तांगावर केले 50 वेळा चाकूने वार, बिहारची भयंकर घटना. मुंबईत पुन्हा हिट अँड रन. वर्सोवा बीचवर झोपलेल्या रिक्षा चालकाला भरधाव कारने चिरडले, दोघा जणांना अटक. अजित पवारांवर गुजरातच्या नेत्यांनी दबाव आणला. भाजपचे मांडलिकत्व स्वीकारल्याने क्षमता असलेला नेता बळीचा बकरा ठरला, रोहित पवार यांची ajit pawar यांच्यावर टीका. सपना चौधरी विरोधात अजामीनपात्र वॉरंट, बोलावूनही कोर्टात हजर झाली नाही. फसवणूक प्रकरण 3 वर्ष जुने. अंतापूर ताराबाद पुलाची दुरावस्था, नागरिकांचा रास्ता रोको. जुन्या पुलाचे काम संथगतीने, जिल्हाधिकाऱ्यांकडे तक्रार, तातडीने दुरुस्तीची केली मागणी.
महापालिकेचे दुर्लक्ष, साथीच्या रुग्णांमध्ये वाढ, दवाखाना फुल. मालेगावी जागोजागी पाण्याची डबकी तर मोकळ्या जागेत गवत. पुणे मोबदल्या प्रकरणी न्यायालयाने पुन्हा फटकारले. 28 ऑगस्टपर्यंत वेळ. लाडकी बहीण योजनेवर बंदी घालण्याचाही दिला इशारा. तुम्ही सरकार चालवता म्हणून तुम्हाला टार्गेट करतो, मनोज जरांगेंचे देवेंद्र फडणवीसांना प्रत्युत्तर. काहींना वेताळाप्रमाणे दरेकर लागल्याचा आरोप. नितेश राणेंची भरसभेत पोलिसांना धमकी, मस्ती कराल तर बायकोला फोन लागणार नाही अशा ठिकाणी पाठवू. 2 कोटींचा गंडा घालणारा आरोपी बिर्याणीवर ताव मारताना जेरबंद. शेअर मार्केटच्या नावाखाली अनेक जणांची केली होती त्याने फसवणूक. 10 दिवसात नगरमधून 3500 दशलक्ष घनफूट पाणी जायकवाडीकडे. मुळा, भंडारदरा, निळवंडेतून विसर्ग. नाथसागर धरणात 29.59 टक्क्यावर. राज्याच्या प्रश्नांचे दिल्लीत जाऊन निर्णय घेणारे सरकार. टेंभुर्णीच्या जाहीर सभेत खासदार सुप्रिया सुळे यांचा सरकारवर हल्लाबोल. शिवस्वराज्य यात्रा. महाराष्ट्रातील प्रत्येकावर कर्जाचा बोजा वाढत असताना फसव्या योजना कशाला? करमाळ्यात खासदार अमोल कोल्हे यांची सरकारवर टीका. ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना मदत द्या, वंचित बहुजन आघाडीची मागणी. अकोला जिल्हाधिकारी कार्यालयावर दिली धडक. आमदार नितीन देशमुख पुन्हा सीबीआयच्या रडारवर. जिल्हा परिषदकडे मागितली माहिती. 1.5 वर्षापासून सुरू आहे चौकशीची प्रतीक्षा. राजकीय वातावरण तापणार. गँगरेपनंतर हत्या, स्तन कापले, प्रायव्हेट पार्टवर चाकूने वारही केले. मुझफ्फरपूरमध्ये विद्यार्थिनीला तिच्या पालकांसमोर उचलून नेत म्हटले, तुमच्या मुलीवर बलात्कार करू.
22 ऑगस्ट रोजी नवी मुंबईत संभाजी ब्रिगेडचे राज्यस्तरीय अधिवेशन. महाराष्ट्र धर्म जागवण्यासाठी सर्वांनी सहभागी होण्याचे प्रवीण गायकवाड यांचे आवाहन. भयावह आणि विदारक स्थिती. 2 वर्षात 112 ग्रंथालये बंद. शिक्षण रोजगाराच्या संधी हिरावल्या. 33 कर्मचाऱ्यांनी गमावल्या नोकऱ्या. युक्रेनने 74 रशियन गावे ताब्यात घेतली. 2 लाख लोकांनी घरे सोडली. दुसऱ्या महायुद्धानंतर रशियाने प्रथमच जमीन गमावली. नागपूरच्या रस्त्यांवर बोट चालते, अजून किती विकास पाहिजे? नाना पटोलेंचे गडकरींना टोला. महायुतीने महाराष्ट्र विक्री काढल्याची केली टीका. काँग्रेसचे 2 आमदार शिंदे गटात जाणार. दोघांनीही घेतली मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची भेट. एक इगतपुरीचा तर दुसरा नांदेडचा चव्हाण समर्थक. तरंग शक्ती 2024 युद्ध सरावात मेक इन इंडिया शस्त्राचे प्रदर्शन 14 ऑगस्ट पर्यंत चालणार. फ्रान्स, जर्मनी, ब्रिटनचे हवाई दलही सहभागी होणार. खोटे नाव सांगून तरुणीला प्रेमाच्या जाळ्यात ओढत लग्न केले. 6 वर्षांपूर्वी सोशल मीडियावर झाली होती ओळख. कोतवाली पोलिसांमध्ये गुन्हा दाखल.